आज दुपारी या महाराष्ट्रामध्ये ज्या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो ऐतिहासिक लढा आमचे मोठे बंधू मराठा समाजाचे जनक म्हणून आज त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये त्यांनी ओळख निर्माण केली, अशी मनोज जरांगे साहेबांची मुलाखत आज दुपारी पाहिली. मला एक मनोज जरांगे साहेबांना मला हात जोडून विनंती करायची आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा मोठ्या हिमतीने, मोठ्या जिद्दीने आमच्यासारख्या सर्वसामान्य मराठा समाजातील आलेल्या युवकांना न्याय देण्यासाठी तुम्ही लढा उभा करत आहात, त्याचा माझ्यासारख्या मराठा युवकाला सार्थ अभिमान आहे. आज तुम्ही ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या आचार विचारावर जी आज तुम्ही भाषणाच्या माध्यमातून जे मुद्दे तुम्ही प्रकट करताय त्याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. परंतु आज मात्र तुम्ही या महाराष्ट्रामध्ये जे काही आपले महाराष्ट्रातले जे काही सिनियर नेते जे आहेत, ज्यांना या महाराष्ट्र शासनाचा दीर्घ अनुभव आहे, अशाच्या बाबतीमध्ये तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून एकेरी उल्लेख ज्या पद्धतीने तुमच्या तोंडून होतोय ती चूक आपण सुधारावी अशी माझी विनंती आहे. कारण की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये आपली प्रतिमा जी आहे ती उंचावली गेलेली आहे. आज तुमच्यासारख्या आरक्षणाच्या योद्ध्याचा आम्हाला अभिमान आहे. मी देखील एक मराठा आहे. मी देखील ह्या मराठा आरक्षणासाठी ह्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलने केलेली आहेत. मराठा आरक्षणासाठी माझ्यासारख्या मराठा युवकावर देखील 200-353 गुन्हे दाखल झालेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मी विधानभवनामध्ये पण घुसलो होतो, त्या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून. परंतु आज छत्रपती शिवरायांची जी विचारसरणी जी आहे की ते प्रत्येकाचा आदर करणारी जी विचारसरणी आहे, म्हणून माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती जी आहे, आपण ज्या पद्धतीने सिनियर नेते लोक जे आहेत ते कोणत्याही पक्षाचे असू दे, त्यांचा तुम्ही ज्या लोकांचा एकेरी उल्लेख करताय ते तुमचीच प्रतिमा यातून कमी होते. म्हणून माझी आपणास विनंती आहे की आपण इथून पुढं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो लढा उभा केलेला आहे त्याच्यामध्ये मी आणि माझा पक्ष देखील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील त्या ठिकाणी आम्ही सहभागी होणार आहोत आणि याच्या अगोदर देखील सहभागी झालेलो आहोत. परंतु इथून हे पुढच्या काळामध्ये देखील आपण या महाराष्ट्रातील जे वयोवृद्ध जे गेल्या अनेक वर्षापासून जे प्रशासनाचे जे काही आज मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी आपले जे काही एकेरी उल्लेख आपण थांबवावा अशी माझी विनंती आहे. आणि महाराष्ट्र शासन सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे देखील ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळावं म्हणून कटिबद्ध आहेत.
आज तुम्ही पाहताय, तुमचा लढा हा ऐतिहासिक आहे आणि तो ऐतिहासिकच राहणार आहे. आणि तुमच्याच माध्यमातून ह्या मराठा समाजातील आमच्यासारख्या युवकांना, युवतींना, ह्या मराठा समाजातील मायबाप जनतेला आरक्षण मिळणार आहे. म्हणून माझी तुम्हाला पुन्हा एकदा आपली प्रतिमा उंचावण्यासाठी आपण इथून पुढं कोणत्याही पक्षाच्या सिनियर मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख टाळावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.